mothers day special आजचा व्हिडिओ आहे. आपल्या प्रत्येकाला आपल्या आईला काहीतरी मस्त गिफ्ट द्यावं अशी इच्छा असते. ऑफकोर्स बर्थडे किंवा इतर कोणत्याही सणा सणावाराला आपण आईला मस्त मस्त गिफ्ट देत असतो, पण मदर्स डेला मात्र तिला थोडं एक्स्ट्रा स्पेशल फील करून देण्यासाठी आपण तिला खूप छान छान गोष्टी गिफ्ट करू शकतो, कारण की तो तिचा स्पेशल दिवस असतो, हो ना? म्हणूनच आज mothers day स्पेशल हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत, आईला जर गिफ्ट द्यायचं असेल तर पाच अशा कोणत्या गोष्टी आहेत जे तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता आणि आईला ते प्रचंड आवडू शकतायत. सगळ्यात पहिली गोष्ट, सोन्याची वस्तू. सोनं हे खूप मोठं इन्व्हेस्टमेंट आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणूनच सोनं जर घेतलं तर मग ते आईला कशा ना कशा पद्धतीने कामी येऊ शकतंय. तिला जर काही बनवून घ्यायचं असेल किंवा तिला एखादं सोन्याचं दागिना हवा आहे किंवा तर तिला सोन्याचे वस्तू जमा करून ठेवून मग त्यापासून दागिने करायचे आहेत, असं काही तिचे प्लॅन्स असतील तर त्यामध्ये तुम्ही सुद्धा भर घालू शकता. आणि सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर ती खरी इन्व्हेस्टमेंट ठरू शकते आणि आई सुद्धा यामध्ये खूप जास्त खुश होऊ शकते. दुसरं, एखादं टूर प्लॅन गिफ्ट करा किंवा तर तुम्ही तिलाच फिरायला घेऊन जा. आता बऱ्याचदा असं होतं की घराची धावपळ असते, घरामध्ये खूप जास्त कामं असतात, बरेचसे रिस्पॉन्सिबिलिटीज असतात आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आई कुठेतरी स्वतःला वेळ द्यायला विसरते. बऱ्याचदा मुलांसाठी, घरातल्यांसाठी ती पूर्ण वेळ कामामध्ये असते आणि खूप राबत असते. त्यासाठी तिला एक हक्काचा दिवस तर आपण देऊ शकतो. एक का, त्याच्यापेक्षा तिला एक मस्त टूर प्लॅन करून द्या. साधारण दोन तीन दिवसांची टूर किंवा तर आठवड्याभराची टूर प्लॅन करा. किंवा तुम्ही स्वतः तिला जर तुम्हाला सुट्टी नाहीये आणि तुमची आईसुद्धा वर्किंग असेल आणि तिलाही सुट्टी नसेल तर मग नक्कीच तुम्ही वन डे रिटर्नचा प्लॅन करू शकता. यामुळे तुमच्यातलं बॉन्डिंगही स्ट्रॉंग होईल, शिवाय तिला काहीतरी एक वेगळं जग बघायला मिळेल. या व्यतिरिक्त ती स्वतःला सुद्धा नव्याने ओळखू शकेल. जसं म्हणतात ना, ट्रॅव्हलिंग केलं की आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, कळतात, तसं तिला सुद्धा करण्याची संधी मिळेल. त्यामुळे नक्कीच असं छोटीशी ट्रिप किंवा तर वन डे ट्रिप किंवा तर निदान दोन तीन दिवसांचं टूर असं तिला तुम्ही गिफ्ट करू शकता. तिसरं, आरोग्य विमा हे तुम्ही तिला गिफ्ट देऊ शकता. येस, हेल्थ इन्शुरन्स ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे आजच्या काळात. बऱ्याचदा असं होतं की मुलं कमवायला लागतात आणि आई तेच तेच दिवसभराचे रुटीनचे जे कामं आहेत ती करत राहते, पण बऱ्याचदा तिच्या हेल्थवर सुद्धा परिणाम होत असतो आणि हे बऱ्याचदा घरातली आणि तिची जवळची माणसं विसरतात. त्यामुळे तुम्ही जर खूप चांगले पैसे कमवत असाल तर मग नक्कीच तिला हेल्थ इन्शुरन्स घेऊन देऊ शकता, जे तिच्या पुढील आयुष्यासाठी आणि सध्या आयुष्यात येणारे कोणतेही अडचणी असतील त्याच्यामध्ये तिला नक्कीच मदत होऊ शकते. हा एक असा गिफ्ट आहे ना की कोणत्याही आईला तिच्या आयुष्यासाठी एक सुरक्षा कवच म्हणून काम करू शकतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही आरोग्य विमामध्ये इन्व्हेस्ट करा आणि तसे प्लॅन्स तुम्ही तुमच्या आईला गिफ्ट करा. या व्यतिरिक्त महिलांसाठी बरेचसे असे योजना आहेत, त्या योजनांमध्ये त्यांना सामील करून द्या किंवा तर त्या योजनांचा त्यांना कशा पद्धतीने लाभ घेता येईल हे पहा आणि त्यांना गाईड करा.
चौथं, स्मार्टफोन. आता तुम्ही म्हणाल की माझ्या आईकडे स्मार्टफोन आहे, ऑफकोर्स असेल, पण बऱ्याचदा काय होतं ना, आपण एखादा नवीन फोन घेतो आणि जुना फोन जो असेल तो आईला वापरायला देतो. तसं न करता आईला एक नवीन फोन गिफ्ट करा. सध्या स्मार्टफोनचा जमाना आहे, सगळे स्मार्ट होत आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला हाताच्या बोटांवरती अवेलेबल आहेत. फक्त एका क्लिकवरती तुम्ही वस्तू ऑर्डर करू शकता, एका क्लिकवरती पैसे ट्रान्सफर करू शकता. या सगळ्या स्मार्ट गोष्टींमध्ये आपली आई स्मार्ट होणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही स्मार्टफोन घ्या आणि स्मार्टफोन कसं वापरायचं, त्याचे फीचर्स काय आहेत, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कसे करायचे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या आईला शिकवा. या गोष्टी शिकल्यानंतर त्यांना ते खूप आवडतील आणि ऑफकोर्स कोणाला नाही आवडत आपण स्मार्ट झालेलं, राईट? सो त्यांना सुद्धा जगात कुठेही त्या मागे पडत नाहीयेत अशी भावना त्यांच्यात येणार नाही, त्यांच्यात निर्माण होणार नाही. त्यामुळे नक्की प्रयत्न करा की तुम्ही त्यांना स्मार्टफोन गिफ्ट करा. आणि जसं की जसं आता तुम्ही बाहेर जाता तर तुम्ही नक्कीच काही मिनिटात लगेच कॉन्टॅक्ट करून तुमच्या आईशी संपर्क साधू शकता. शिवाय तुमची आईसुद्धा तुमच्याशी मिनिटा मिनिटाला संपर्कात राहू शकते. पाचवं, आता बऱ्याचदा असं होतं ना की प्रत्येकाची जी आई असते ती खूप काय काय मस्त मस्त गोष्टी करत असते. एकतर ती खूप छान खाऊ बनवून खाऊ घालत असते किंवा तर ती मस्त मस्त रेसिपीज करते, सोबतच ती काहीतरी मस्त रांगोळी किंवा मेहंदी किंवा तर काहीतरी लोकरीचं बनवण्यात, का कपडे डिझाईन करण्यात, बऱ्याच गोष्टींमध्ये ती पुढे असते. जर तुम्ही तुमच्या आईला तिच्या कलेला शोभतील असे काही गिफ्ट्स दिले, फॉर एक्झाम्पल जर तुमची आई खूप सुंदर पापड बनवत असेल तर मग मस्त एक पापड करण्याची मशीन गिफ्ट करा. तुमची आई जर खूप छान गात असेल तर मग एखादं इन्स्ट्रुमेंट तिला गिफ्ट करा. अशा काही गोष्टी ज्या त्यांच्या कलेशी निगडीत आहेत त्या तुम्ही गिफ्ट केल्या ना तर तिला सुद्धा ते खूप जास्त आवडतील आणि तिच्या मनात सुद्धा ही भावना निर्माण होईल की त्यांच्या मुलांना तिच्या कलेबद्दल नक्कीच काही ना काही फील होतं आणि तिने त्यामध्ये काहीतरी छान करावं अशी त्यांची इच्छा आहे असं तिला नक्की फील होऊ शकतं. त्यामुळे आईला तुम्ही तिच्या आवडीच्या वस्तू नक्की गिफ्ट करू शकता. या होत्या पाच अशा गोष्टी ज्या तुम्ही तुमच्या आईला गिफ्ट देऊ शकता यंदा मदर्स डेला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, सोबतच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करायला विसरू नका की या पाच गोष्टी तर आहेतच, त्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या आईला काय गिफ्ट द्यायला आवडणार आहे हे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका, जेणेकरून जे प्रेक्षक हा व्हिडिओ पाहतायत ते कमेंट बॉक्ससुद्धा नक्की चेक करतील आणि अजूनही ऑप्शन्स त्यांना पाहायला मिळू शकतायत. पाहत रहा Lokmat Sakhi.